नमस्कार युट्यूब फॅमिली, माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओवर मी तुमचं पुन्हा एक वेळा मनापासून स्वागत करते. तर आजचा बेसिकली जो ब्लॉग आहे तो होणारच नव्हता, म्हणजे माझ्या डोक्यातही एवढी कल्पना नव्हती, कारण की ऑलरेडी माझ्या बॅग्स वगैरे पॅकिंग झालेल्या आहे, घराची भरपूर धावपळ जी काही आहे सासरी आणि माहेरी जाण्याची ती सगळी झालेली आहे. एवढ्या धावपळीमध्ये माझं माझ्या मैत्रिणीबरोबर कॉन्टॅक्ट झाला आणि मला ती म्हटली की नम्रता तू काय काय शॉपिंग केली आहे ती नक्की शेअर कर, because तिला माझे जे ड्रेसिंग सेन्स किंवा कमी बजेटमध्ये मी कसं स्टाईल करते ते तिला फार आवडतं. ती म्हटली जसं मला आवडतं त्याच पद्धतीने लोकांनाही बघायला आवडेल, त्यामुळे तू नक्की कर. तर मंडळी जास्तीची वेळ न लावता आपण लगेचच व्हिडिओला सुरू करूया. पण सर्वात पहिला मी माझ्या वैशूला काय घेतलेलं आहे ते तुम्हाला शेअर करते. तर आपल्या अहमदाबादमध्ये 3 ते 4 शॉपिंग मार्केट आहे ज्या ठिकाणी आपल्याला होलसेल भावमध्ये भरपूर काय काय मिळतं. तर ऑलरेडी आता यूट्यूबवर म्हटल्यानंतर थोडंफार डिस्काउंट मला मिळतंच, तरी आपल्याला बार्गेनिंग थोडी यायलाच पाहिजे. तर आता मी वैशूला एक फ्रॉक घेतला आहे, तो आहे 300चा. तर एक नंबर फ्रॉक आहे, बघा तुम्ही पाहू शकताय, हा असा फ्रॉक आहे आणि ॲक्च्युली ना हा घातल्यानंतर खूप प्रिटी दिसतोय, खूपच प्रिटी. त्याच्यावरती हा त्यांनी बेल्ट दिलेला आहे, हा असा वेस्ट लाईनला तिला बेल्ट येणार आणि त्याचबरोबर ही एक पर्स आहे, प्युअर असं सिल्कमध्ये आपण म्हणू शकतो ना, शिमर सिल्क आणि वरती हे प्युअर असं कॉटन आहे, त्यामुळे ना एक नंबर तिला हा फ्रॉक दिसत होता आणि त्याचबरोबर कम्फर्टेबल सुद्धा आहे. त्यानंतर मंडळी हा लेटेस्ट असा प्लाझोमध्ये असलेला सेट आहे, याला असे फ्रिल टाईप प्लाझो आहे ही आणि आतमध्ये मस्तपैकी असं त्याला हे पण आहे, इनर सुद्धा आहे. त्यामुळं एकतर उन्हाळा आहे, त्यामध्ये आपल्याला एकदम जास्त हेवी कपडे घालायचे म्हटलं की त्रास होतो, तर तिला हे असं घेतलेलं आहे सुटसुटीत असं आणि त्यावरती एकदम बलून टाईपचा असा हे पण आहे, टॉप सुद्धा आहे, पाठीमागे झीप आहे आणि असा हा टॉप आहे. तर हा सुद्धा टॉप मला खूप आवडला. अगदी 600 रुपयामध्ये माझ्या वैशूची खरेदी झाली. आणि वैष्णवीचे कपडे झाल्यानंतर मी तुम्हाला आता दाखवणार आहे जे माझ्या फार आवडीचं आहे ते म्हणजे प्लाझो. तर मंडळी मला प्लाझो का आवडते माहिती आहे का, ते म्हणजे इतकं कम्फर्टेबल फील होतो, त्याचबरोबर स्टायलिश, ट्रेंडी आणि खूप छान वाटतं. ह्यावरती मी कधी कुर्ता, कधी क्रॉप टॉप, कधी टॉप, कधी काही पण असं वेअर करते आणि इतकं सुंदर स्टायलिश ते दिसतं ना. तर माझ्या मैत्रिणीला तेच आवडतं की ती म्हणते की तू नम्रता कशावर काहीही घालते पण ते फारच स्टायलिश दिसतं. तर ह्यावरती जर आपण हील्स वेअर केली ना तर अप्रतिम असा लुक येतो. तर ही ब्राऊन कलरची मुद्दामूनच घेतली, म्हणजे कुठल्याही कलरचं टॉप घेतला तर छान दिसेल, जसं की ऑफ व्हाईट, पुन्हा जे असे लाईट कलरचे टॉप्स असतात ना, त्याच्यावरती हा प्लाझो खूप छान जाईल. त्यानंतर मी ही एक पॅन्ट घेतलेली आहे. हा मंडळी, सॉरी, मी प्राइस सांगायचं विसरले. तर ह्या सगळ्या प्लाझोंची प्राइस आहे फक्त 150-150 रुपये. आणि कापड जर म्हणसाल ना तर मी तुम्हाला काय सांगू, जबरदस्त असं कापड आहे. ॲक्च्युली हे 150च्या प्राइसवालं नाहीच आहे. तर हे असं एक प्लाझो आहे. तर हे घातल्यानंतर इतकं स्लिम फिट असा लुक येतो ना, इथे असं फिट दिसतं आणि खाली बॉटमला एकदम लूज असं एकदम बेल बॉटम टाईप फील होतं. तर हे पण मला खूप आवडलं. ह्याच्यावरती कुठलाही डार्क कलरचा टी शर्ट किंवा टॉप कुठलाही जाईल. आणि मला ॲक्च्युली ना सर्वांमधला हा प्लाझो खूप आवडलेला आहे. हा खूपच असा स्किनी आहे आणि खूप घातलं की नाही घातलं असं फील होईल. तर हे दोन्ही असे प्लाझो आहेत. त्यानंतर मला आणि एक आवडलेला म्हणजे हा झेब्रा. तर ऑलरेडी माझ्याकडे झेब्रा साडी होती, त्याचा मी एक वन पीस शिवून घेतलेला. तर नेहमी नेहमी वन पीस वेअर नाही करता येत, त्यामुळं मी हा प्लाझो घेतलेला आहे. तर हा स्कर्ट सारखा प्लाझो आहे मंडळी. तर खूपच मस्त आहे ॲक्च्युली. तर हा सुद्धा मला 150 रुपयालाच मिळाला. हा मी लवकरच स्टाईल करणार आहे, तर तुम्हाला नक्कीच दाखवेल. ॲक्च्युली ह्यांचे कापड जे आहेत ना, तर ते 150 रुपयाच्या मानाने अप्रतिम आहे सिरियसली. म्हणूनच म्हणतात ना गुजरातमध्ये कपडे फार स्वस्त असतात. तर हे 150 रुपयाला. ह्याच्यावरती डार्क कलर जसं की ब्लॅक कलर किंवा व्हाईट, ऑफ व्हाईट किंवा नेव्ही ब्लू कलरचं मी टॉप घालू शकते आणि अप्रतिम लुक येणार आहे. मी लवकरच तुमच्याबरोबर हे सगळे कपडे वेअर करून नक्कीच एक ब्लॉग शेअर करेन. त्यानंतर मी घेतलेली आहे बॅगी जीन्स, कॉटन जीन्स. म्हणजे ही जी जीन्स मी घेतलेली आहे ही कॉटन जीन्स आहे आणि ह्याला म्हणतात बॅगी जीन्स. आजकाल सगळे सेलिब्रिटी घालतात बघा, एकदम लूज, फंकी आणि एकदम जबरदस्त असे जीन्स असतात. तर हे ते जीन्स आहे. तर हा कॉटन जीन्स आहे. तर <clears throat> एक नंबर आहे बघा, मला काहीच सांगायला लागणार नाही ह्या सगळ्यांबद्दल. खूप मस्त आणि खूप कम्फी आहे ॲक्च्युली, खूप कम्फर्ट आहे. काय सांगू मी तुम्हाला, मस्त असे दोन पॉकेट आहेत, पाठीमागे पण पॉकेट आहे. तर ह्या कलरवर हा कलर मी मुद्दामूनच घेतला आहे, काहीतरी डिफरंट असावं. त्यामध्ये ब्लॅक, आपल्या रेग्युलर जीन्सचे कलर होते पण. तर मंडळी माझी लास्ट ही एक जीन्स आहे. तर ही पण मला प्रचंड आवडली. ह्याचा लुक थोडा वेगळा आहे, म्हणजे ही पायाजवळ थोडीशी टाईट आहे आणि इथे इथून अशी थोडीशी लूज आहे, म्हणजे अशी फंकी स्टाईल, बट घातल्यानंतर सुद्धा खूप क्लासिक छानपैकी असं पाठीमागं आणि समोर असं त्याला हे दिलेलं आहे, पॉकेट दिलेलं आहे. तर मस्त आहे. आणि मेन म्हणजे काय आहे, आपल्याला ॲडजस्ट करता येते, कमी जास्त करता येईल. आणि इथे सुद्धा इलास्टिक आहे.
ह्यावर सुद्धा खूप छान छान असे टॉप्स मी वेअर करू शकते. तर कधी हे सगळं घालेल हे मी वाट बघतीये. आता माझी मैत्रीण म्हटलेली की नमू प्लीज लवकर व्हिडिओ कर, पुढे तू 1.5-2 महिने नसणार आहे इथे. तर कदाचित ह्यातले कपडे जर मी माहेरी सासरी नेले तर मी वेअर करेलच, नाहीतर मग इथं आल्यानंतर करेल. त्यानंतर मी घेतलेला आहे ही ट्रान्सपरंट हील, जी मला नेहमीच आवडते. ही ब्लॅक कलरची आहे आणि ट्रान्सपरंट हील आहे. लोकल मार्केटवरून घेतले, त्यामुळे मला हे 150 रुपयाला पडली आणि ह्याची क्वालिटी पण खूप चांगली आहे, कारण की ह्याच्या आधी मी माझी पहिली जी होती ना ट्रान्सपरंट हील, ती हीच होती. तर मला आवडली आणि जवळपास 6-7 महिने आरामात टिकते जर आपण रेग्युलर यूज केला तर. तर ज्या पद्धतीने आपलं टेम्पल मंगळसूत्र असतं ना, त्याच्यावरती हे सूट जाईल. ॲक्च्युली माझ्याकडे टेम्पलवाले कलेक्शन नाहीच आहे, मला घ्यायचे आहेत, पण म्हटलं चला आता चोकरच घेऊया. तर हे चोकर मला खूप मस्त वाटलं. तर हे चोकर मी तुम्हाला जवळून दाखवते, तुम्ही पाहू शकता किती सुंदर आहे. आणि ह्याची प्राइस काय सांगू तुम्हाला, हे मला फक्त 120 रुपयाला पडलेलं आहे. आणि त्याचबरोबर त्याला एकदम सुंदरसे असे कानातले सुद्धा मिळालेलं आहे, सुंदर असे मस्त एकदम फुलांचे कानातले. तर हे चोकर खूप अप्रतिम दिसते बघा गळ्यात घातल्यानंतर. आणि मस्त एक साधंसं मंगळसूत्र जरी घातलं तर ओव्हरऑल लुक खूप सुंदर येणार आहे. मस्त वाटले हे दोन छान छान असे कानातले दिलेले आहेत त्यांनी. आणि हे बघा हे झुमके आहेत, किती सुंदर आहे बघा हे झुमके, किती सुंदर वाटतात नाही, मला खूप आवडले हे ॲक्च्युली. तर हे लवकरच मी आता काहीतरी फंक्शन असेल तर नक्कीच वेअर करेल. हे मला 60 रुपयाला पडलेले आहेत. तू खरंच हे फक्त एवढ्या कमी प्राईसमध्ये घेतलीस स्पेशल वैशूसाठी. तर तुम्ही पाहू शकता हे डायमंडचे आहेत. तर हे मी सांगू, तुम्ही गेस करशाल, हे आहे 25 रुपयाला आणि हे आहे 25 रुपयाला आणि त्याच्यावरती दोन दोन कानातले दिलेले आहेत. हे सिल्वर आहे आणि हे गोल्डन आहे. तुम्ही पाहू शकता काय सुंदर असा लुक येतोय ना घातल्यानंतर, काय एलिगंट लुक. म्हणजे not only Vaishu, तर आम्ही दोघी सुद्धा वेअर करू शकतो, इतकं मस्त वाटते की नाही. हे गोल्डन आहे आणि हे सिल्वर आहे बघा. तर दोन्ही सुद्धा, आणि खाली असं वेस्टर्न जर लुक क्रिएट करायचा असेल तर मस्तपैकी, बट हे स्पेशली वैशूसाठीच आहे, पण कधीतरी मी सुद्धा घालेल. किती
मी हे एक घेतलेलं आहे गळ्यामधलं घालायला. हे असं लंब आहे बघा, मंगळसूत्रासारखं एकदम पोटापर्यंत असं येतं. ॲक्च्युली शिवचर माझ्या मांडीवर आहे, तो मला काहीच शूट करू देत नाही, म्हणून मी असं शूट करते. ह्यावरती सुद्धा डिझाईन खूप सुंदर आहे, ऑक्सिडाइज ज्वेलरी आहे बघा ही, खूप लंबी अशी लेंथ आहे ह्याची, खूप छान अशी. तर हे पण मला प्रचंड आवडलं, हे मला 100 रुपयाला मिळालं बघा. खरं तर कुठल्या पण कुर्तीवरती छान दिसणारे असे झुमके, असे लटकन मला आवडतात, पण बरेचदा मी नाही घालत. माझ्याकडे कलेक्शन्स असतात भरपूर, पण मला असं घालायला ऑकवर्ड वाटते, पण मी आता वेअर करणार. तर हे पण मी त्यावरच घेतलेलं आहे मॅचिंग, असं कुठल्या पण टॉपवरती जाईल. तर ते मला त्यांनी 30 रुपयाला दिले आणि पाहू शकताय खूप मस्त आहे, खूप सुंदर आहे एकदम असं. तर कसं वाटलं नक्की कळवा. तुम्हाला ह्यापैकी कुठलं काय आवडलं हे मला कमेंट करून नक्की सांगा.
हे मी घेतले मुद्दामून, असं कधी तर असावं आपल्याकडे सुद्धा, खूप छान वाटतं की नाही. हे सुद्धा मला 30 रुपयालाच पडलं आहे. तुम्हाला कसं वाटलं दोन्हीपैकी मला नक्की कमेंट करून सांगा. त्यानंतर मंडळी हे छोटेसे दोन क्यूट असे मी डेली वेअरसाठी कानातले घेतलेले आहेत. एक बटरफ्लाय आहे वैशूच्या आवडीचं आणि एक हा आहे झुमका जे मला फारच आवडलेला. तर दोन्हीमध्ये थोडंसं डिफरन्स आहे कलरमध्ये सुद्धा, पण दोन्ही पण मला फार छान वाटले. हे जरा ब्लॅक ऑक्सिडाईजमध्ये आहे आणि हे थोडं फ्रेश सिल्वरमध्ये आहे. तर तुम्हाला कुठलं छान वाटलं हे? आणि हे दोन्हीसुद्धा मला 30-30 रुपयालाच मिळाले. मात्र क्वालिटी खरं खूप छान आहे. 30-30चे आहेत कानातले, पण खरं सगळेच छान आहे. मला हे पण खूप आवडलं, हे पण खूप आवडलं. तुम्हाला सगळं काय काय दाखवू असं झालेलं. आणि ॲक्च्युली माझ्या फ्रेंड सर्कलमध्ये माझी खूप म्हणजे खूप त्यांची रिक्वेस्ट होती की नम्रता एक वेळा नक्की शेअर कर, तू कमी किमतीमध्ये कसं स्टाईल करते.
तर मंडळी हे सगळं काही मी घेतलेलं आहे. फक्त एक गोष्ट मला नक्कीच तुम्हाला शेअर करायला आवडेल की पैसे जास्त असू दे किंवा कमी असू दे, स्टाईल कसं करतो आपण ते का किमतीमध्ये काहीच ठरलेलं नसते. ब्रँडेड गोष्टी पण असतात, पण कधी तर आपण कमी किमतीमध्ये सुद्धा खूप छान स्टाईल करू शकतो. तर मंडळी I hope तुम्हाला माझा आजचा शॉपिंग हॉल आवडला असेल आणि thank you so much Aarti, तुम्हाला हा कॉन्टेंट सजेस्ट केल्याबद्दल. आणि हा स्पेशली खरं तर म्हटलं तर तिच्याचमुळे हा व्हिडिओ मी शूट केला आहे. आणि एक गोष्ट जी शेवटला आहे ॲक्च्युली, ते मी मार्केटमधून नाही, मी ॲमेझॉनवरनं परचेस केलं आहे, ते पण मी तुम्हाला दाखवूनच देते. तुम्हाला माहिती आहे मी फाउंडेशन म्हणून नेहमीच फिटमीचंच वापरते आणि एकदम जेव्हा मी स्टार्टिंगला फाउंडेशन यूज करायला सुरुवात केली होती ते लॅक्मेची होती. तर आपला बेसिक लॅक्मे जो आहे तो मी वापरायचे, पण आता मी घेतलेला आहे 9 to 5 Lakme. ह्यामध्ये आहे primer plus matte perfect cover foundation. तर हे मी यूज करून बघणार आहे. प्रायमर पण आहे आणि मॅट लुकसुद्धा देतो because माझी स्किन ऑइली आहे. तर हे मी परचेस केलेलं आहे. आणि एक दोन माझ्या मेकअप आर्टिस्ट फ्रेंड्स जे आहेत त्यांनी मला सजेस्ट केलं होतं की नम्रता तू कलर बारचं प्रायमर यूज कर, because आता उन्हामध्ये इकडं तिकडं कोलॅबरेशनचे व्हिडिओसुद्धा आहे, बाहेर फिरले तर मी ऑब्वियसली फाउंडेशन मेल्ट होतोच किती पण आपण काही केलं तर. तर मी हा कलर बारचा प्रायमर घेतलेला आहे. तर आता हे सगळं फर्स्ट टाइमच यूज करणार आहे, प्रायमर तर फर्स्ट टाइम यूज करणार आहे मी. तर बघूया कसं काय असते काय असते, ह्याचा मेकअप ट्युटोरियल तुम्हाला पुढे फ्युचरमध्ये पाहायला मिळेलच. तर असं माझी तयारी झालेली आहे. त्याचबरोबर माझं फेवरेट मी फाउंडेशन घेतलेलं आहे सोबत, जो की माझा फिटमीचा आहे. तर चला मग अशा पद्धतीने माझी तयारी झालेली आहे. चला पटापट आता दुसऱ्या गोष्टीला पण लागायचं आहे. तर आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा.
Bye bye.
चला पटकन पॅकिंग करायची वैशू आता.
पॅकिंग.